बरं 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 किती मिनिटं दहा दहा असतील जे काय असतील तुम्हाला जायचंय मग आता उद्या सुट्टीचा दिवस हो तर राजेश भारी बारी भारी केली भारी केली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गम्मत काय गंमत काय तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट पहिला गाणं घेऊ सुरुवात ना आता पणात घ्यास पडला घ्या हे आतला विषय नका का हो मी जर आलो ना याच्यावर वेळेस सगळ्यात तर कळता होईल कमी करेन काय सर विषय हे अशा शिव्यांचे विषय आहे हे कांडातली शाही ह्याच्यातली शाही त्याच्यातली शाही बंद करा तुम्ही आता मी म्हटलं त्याला फक्त खाली घाल खाली गा बाकी तुम्ही गोड आहे आहे एवढंच म्हटलं एवढं एवढा राग यायची गरज तर आलं बघा पैसा आलं अंकुश बाई पाठीला पाठीराखे गावं गाड नावं गाण्याचं बांधायचं घेऊया पंक्त बांधायचं आणि या ठिकाणी गोल्डन इंडिया फॅन्सी मॅनेजमेंट सर्विस देऊया शेजारी बाई तुमचा टीव्ही असाय बुवा ते सगळं सुखाचा दिस हे रोज रास तुमच्या बाई मला पाहू द्या सगळा सुखाचा संसार होऊन दे सगळ्या पत्ताशी होऊन दे सुखाचा दिस हे रोज रास तुमच्या बाई मला तुम्ही माळ माळ पंढरीची माळ या सगळी पनवती जाऊन दे आणि तुम्ही माळ घाला एवढात आम घ्या तोंडात हे घ्या घालून माळ असा गुवा आता काय लय मोठ्या नवा राजाची बुवा काय मोठा लय मोठा कठीण पेपर आहे काय स्वपा पेपर ना बन कुठलेला पेपर कुठलेला पेपर का तुमचा शरद बबन इकडे बघ इकडे बे काय विसरचा गोष्ट असा आहे की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहे आणि बरोबर आहे तुम्ही सचिन भाऊ पण मला म्हणतात की माझा बॉम आहेत तर आडबा मी पोचतोय तर माझे पण यंदा चार शिष्य सागरीत होत आहेत बोवा तुम्हाला कटामगून केले गमत अशी होती की म्हटलं थोडंफार आपण ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर त्या पोरांना आपण सागरीत करूया चार शिष्य करतोय आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गंमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिव्यांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकरात बारीला युट्यूबला बघतात लहान लहान लेकर तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाणं ऐकते तिला कदाचित सगळं बार्या बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमती ना आपण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या ह्याव घ्या तव घ्या तोंडात घ्या रांड्याचा हे नाही आज शब्द का कुठले शब्द ते आणले तुम्ही न्हायला पण बोलणार नाही मी मोठे परत नाही सांगत आहे एकदा करू बघा बरं तुम्ही जे मगाशी म्हणलात ना मी जर राजेश निकम पहिल्यासारखा दाखवला तर तुम्ही करणार नाही एकदा बघूया तर राजेश निकम नक्की कसा आहे तरी बघूया पुढची वारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहे ती घेऊन या बघू आणि वर मान करून फक्त जाऊन दाखवा मला जरा परत दुश्मन नाही फक्त एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बारीत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा रांड्या निघाला शब्द त्याच्यावरनं मी पुढचा बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा विषय गेला तुम्ही आता कुठला गातोय बघा शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रेम भेट या स्वतःचा नवरा असताना बाई अगं स्वतःचा नवरा असताना बाई तो दिराशी केल सल्लपड हा आता लग बरोबर झालं सगळं कडकडून झालं अस अगं स्वतःचा नवरा असताना भाई तू बिरराशी केलं सल्लपड तू दिराशी केलं सल्लपड त्या धीराच्या सोबत पोर त्या धीराच्या सोबत पोर तुझी साऱ्या नदा होतात त्या धीराच्या सोबत पोर तुझी साऱ्या छोटा प्रियांश मोरे ती लेकर येतात लहान लहान बुवा बरोबर वाटत नाही सगळं यांच्याकडून दोनशे रुपये आलेत माझ्या प्रियांश प्रियांश मोरेला खूप शुभाशा तर शाही या फरमाईश येणार ना तुम्हाला या तुमच्या चांगल्या गाण्याच्या येणार तुम्हाला चांगल्या घडवण्याच्या येणार तुम्ही समाज प्रबोधनची गाणी गाणार त्याची येणार हे सगळे हे रांड्या बेंड्याचे नाही हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती काय ती काय ती विजय भवना सांगा गावी लिहा आणि त्या दिवशी तुम्ही वर मार फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला दाखव मानलं दा, दा, तुम्ही दा। रवींद्र तुकाराम जांगळे अरे वा दादा आले रवींद्र तुकाराम जांगळे गाव हलवले याच पूर्ण शंभर रुपये आणि सुरेश शेळके माझे मित्र यास शंभर रुपयाचा पारितोषिक धन्यवाद तर का तर भुवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला यंदाचा प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या वारीला सांगायचं तर भूमाता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शब्दवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही आहे तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार आहे तुम्हालाही माहिती आहे बापूरंगले घराण्यात शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं खोडलं त्यात मला कमी पडत असला अरे कक्षेत्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे तुम्ही क्षेत्राचे शाहीर आहे मग तत्वाचा भाग आहे तो तत्वाचं तुम मान्य करायला पाहिजे त्यात तेवढा एवढा हुशार काय सांगायची गरज नाही विजय पवारला पण आपला स्वभाव माहिती आहे तर ते घेऊया गाणं मी एकदम सुखमध घेऊया आवड मला ज्याची मी त्यालाच आरलं अरे जाण नको जुना ठेवला दुरंग अर माझ्या समोर तू चकना चुर अरे जाण नको जुन ठेवलं सधुरंग माझ्या समोर चकना चुरंग मनात चार चौंग झिड करली तुझी अवका नक्की कमवा, चार चौंग झिड करली तुझी अवका राजकुमार भीष्म काशी देशात स्वयंवरात जातो त्यावेळेला ना आंबेला ना नाकारला जातो त्या आंबेबद्दल दोन शब्द बाकी काय आता हा आता केला तुरेवाला आला ना रात्री टेंशन हे रात्रीच्या बारीला किती टेन्शन असत की आमच्या काय सगळं हे इकडे राहणारी माणसं नाहीत दिव्याला डोंबवली विरार त्यांना जायचं असतं म्हणून वेळ काढताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकटमध्ये घेतो तर मंडळी ही जी तरुण पोरा आहे चार गावातली विशेषतः रत्नागिरीतलीच आहे रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एक एकच विनंती आपल्या चांगल्या आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर घर ठेवतो तसंच आपल्या ज्या आतल्या काही गोष्टी असतील ते आपण बघू आपल्या कलेत काय वाईट गोष्टी असतील ते आपण बघू जगाला मात्र चांगलं जाऊ द्या कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या सन्मानासाठी सांभाळ घर सराल्या पाय वाडवळ जपलेली सारी इथली संस्कृती जगात भारी वाडवळ जपलेली सारी इथली संस्कृती जगात भारी युट्युबर्सरा खुशाल दाखवा दुनिया न्यारी देवाच्या हुकमान नात नव्यान सामरायच भेट दिली ही देवान भेट दिली ही गाव प्रश्नाचं उत्तर दोन गाण्यांचं दिलं त्याच्यानंतर वेळ नव्हता त्यांच्याकडे माझ्याकडे वेळ नाहीये आहे कारण आता तुम्हाला जायचं आहे झाले आता काढून काढून किती काढणार कोकणातला तोर मी त्यांच्याकडचा म्हणून तुम्ही पण एक ह्याची साली काढली त्याची साली काढली एक लिमिट पर्यंत आहे तुमचं मनोरंजन झालं असं मी मानतो चुकलं असेल तर क्षमा करा माझे प्रतिस्पर्धी शाहीद विजय बुवा आणि निक आपले राजेश बुवा आरतीला या आपण आरती करूया उंदरावरी निर्मिती सुंदर गणाची मोर